नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी जी काही अपडेट आहे ही अपडेट महत्त्वाची आहे. ते संपूर्ण अपडेट काय आहे ते सुरुवातीला ऐकून घ्या आणि शेवटी महत्त्वाची माहिती तुम्हाला या ठिकाणी द्यायची आहे. तर काय न्यूज आहे, तर एस टी महामंडळात बंपर नोकर भरती, परिवहन मंत्र्याची घोषणा. यामध्ये बघा लेटेस्ट अपडेट आहे, बारा मार्च दोन हजार पंचवीसची अपडेट आहे. त्या कारणामुळे चालू घडामोडीमधलीच ही विषय हा विषय असणार आहे. एस टी महामंडळात पुन्हा एकदा बंपर नोकर भरती होणार आहे. एस टी महामंडळातील रिक्त पदासोबत काही रिक्त जागावर नोकर भरती करण्यात येणार असल्याची महत्त्वाची घोषणा राज्याचे परिवहन मंत्री आणि एस टी महामंडळाचे अध्यक्ष प्रताप सरनाईक यांनी केलेली आहे. एस टी महामंडळात पुन्हा एकदा बंपर नोकर भरती होणार आहे. एस टी महामंडळातील रिक्त पदासोबत काही रिक्त जागांवर नोकर भरती करण्यात येणार असल्याची महत्त्वाची घोषणा राज्याचे परिवहन मंत्री आणि एस टी महामंडळाचे अध्यक्ष प्रताप सरनाईक यांनी केलेली आहे. महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळ आर्थिकदृष्ट्या सक्षम व्हावे यासाठी महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आला आहे. आगामी काही वर्षात एस टीच्या ताफ्यात तब्बल पंचवीस हजार स्वमालकीच्या नवीन बसेस या ठिकाणी दाखल केल्या जाणार असून या बसेसच्या व्यवस्थापनासाठी मोठ्या प्रमाणावर मनुष्यबळ भरती होणार असल्याची माहिती परिवहन मंत्री आणि एस टी महामंडळाचे अध्यक्ष प्रताप सरनाईक यांनी जाहीर केलेली आहे. संचालक मंडळाच्या नुकत्याच पार पडलेल्या तीनशे सातव्या बैठकीत या प्रस्तावाला मंजुरी देण्यात आलेली आहे. सरकारकडे अंतिम मान्यतेसाठी ते प्रस्ताव पाठवण्यात आला आहे. त्यामुळे चालक, वाहक आणि विविध इतर संवर्गातील पदासाठी भरती प्रक्रिया राबवली जाणार आहे. परिवहन मंत्री प्रताप सरनाईक म्हणाले, दोन हजार चोवीसपर्यंत उच्च न्यायालयाच्या आदेशामुळे एस टीमध्ये नोकर भरती थांबवण्यात आली होती. मात्र आता मोठ्या प्रमाणावर कर्मचारी निवृत्त होणार आहेत. नव्या बसेसच्या पार्श्वभूमीवर तातडीने भरतीची गरज भासणार आहे. त्यामुळे नवीन आकृतीबंध तयार करून पुढील प्रक्रिया राबवली जाणार असल्याचे त्यांनी सांगितलेले आहे. तर सक्षम मनुष्यबळाचीही गरज आहे. त्यानुसार प्रत्येक खात्याने आपापल्या रिक्त पदांचा फेर आढावा घेऊन एकत्रित भरतीची मागणी सादर करण्याचे निर्देश दिले आहेत. तर एकंदरीत बातमी काय आहे, तर या एकंदरीत बातमीमध्ये विषय असा असणार आहे की ज्या काही जागा आहेत एस टी महामंडळाच्या, त्या जागा या ठिकाणी निघणार आहेत आणि त्यासाठी तुमच्याकडे बॅच बिल्ला असणं आवश्यक आहे आणि त्याचबरोबर तुमच्याकडे जर ड्रायव्हिंग लायसन नसेल तर ड्रायव्हिंग लायसन काढून घ्या आणि हेवीचं लायसन काढून घ्या, जेणेकरून तुम्ही ही भरती जर निघाली तर या भरतीसाठी तुम्ही त्या ठिकाणी पात्र असणार आहे. नवीन बसेस सरकार जे आहे ते घेणार आहे. त्यासाठी मनुष्यबळाची गरज लागणार आहे आणि या ठिकाणी भरती निघणार आहे. अशा प्रकारची ही अपडेट आहे. अपडेटमध्ये महत्त्वाचा विषय हा आहे, बॅच बिलना वाहकसाठी तुम्ही काढून काढून घ्या, चालकसाठी तुम्ही लायसन काढून घ्या. तुमच्याकडे जरी दोन डॉक्युमेंट असले तर ही भरती निघाल्यानंतर तुम्ही त्या ठिकाणी फॉर्म भरू शकता. त्यासाठी ही महत्त्वाची अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचवलेली आहे. ओके, धन्यवाद, thank you.